नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी इथं आयशर गाडीला आग. उमदी गावात सलगर रोडला असणाऱ्या प्रवीण रमेश बालगाव यांच्या आयशर गाडीला आयशर गाडी नंबर एम एच दहा डी टी बावन्न चौदा आग लागली होती. ही आग लागल्याची माहिती मिळताच जत नगर परिषद जत अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी अवघ्या पंचेचाळीस मिनिटात पोहोचली. घटनेची गांभीर्यानं ओळख पटवण्याचा पटवून पाण्याचा फवारा करून आग आटोक्यात आणण्यात आली आहे. या आग विझवण्यात जत नगर परिषदेचे कर्मचारी फायर प्रताप गडदे व सरफराज नाईक व चालक सार्थक पाटील यांनी आपला जीव धोक्यात घालून आग विझवण्यात आली. यामध्ये कोणतीही जीवितहानी होणार नाही याची देखील काळजी यावेळी घेण्यात आली आहे. ही आग मोठ्या प्रमाणात असल्यानं फायर फायटरनं सलग तीन तास आग विझवण्यात वेळ लागला. यावेळी आग आटोक्यात आली. यामध्ये मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
केला आहे.